Welcome back to my channel. आम्ही आत्ती आणि मी आलो आता मोसंबीमध्ये, कारण आम्हाला आता भाज्या लावायच्यात, बिया <laughs> शेपू, मेथी, कारल्याचे बी पण लावायचेत, अजून दोडक्याचे पण लावायचे होते, पण आणायचे ते सापडलेच नाहीत, है ना?
हा, ते तिकडे लावायचं ना.
हम्म, ते तिकडे लावायचेत. मग आता तसं आम्ही भाजी घेऊन आलो होतो. मग आता इथं थोडीशी कोथिंबीर न्यायची आणि सोबत भाज्या लावून आम्ही जाणार आहे. तर चला लावून घेऊया अगोदर आपण.
तेवढे
त्या दिवशीची कोथिंबीर आहे बघा केवढी आली, लगेच फुलं आली. ती वड्या करायला न्यायचं होतं, पाऊस इतका आला दोन चार दिवस की आम्हाला यायलाच येत नव्हतं. आता बघू, आता केल्या का तुमच्यासोबत शेअर करेन. आता जाताना घेऊन जाऊ, उद्याच बेत करू, है ना आत्ती? त्याशिवाय व्हायचं नाही तर. <laughs> चला आता आम्ही लावून घेतो. त्याच्यात तर टपातच आहेत, खालीच आहेत.
कुठं खुरपं कुठं गेलं?
घेतलं होतं का तुम्ही?
अन को- टप्प्यातच ठेवलं होतं की.
मग मी तर काय हलवलं नाही. इथं प्रॉब्लेम असा झाला की मगाशी खुरपं तर घेऊन आलतो टपमध्ये घालून, पण मला वाटतं शेपूची भाजी काढताना तिथंच विसरलं. आता आत्तीला म्हणलं काटकी घेऊन वडा म्हणून, आत्तींचं चालू आहे इथं. <laughs> हे वा, आता ह्याच्यात लावून घेतो दोन्हीकडनं. बिया काढल्या ना वरती?
कुठे?
ह्या वेळेस काय मेथी बिना भिजवता लावायचे. <laughs> हो ग, ते पावसाचे आहे ना असं.
मी ती काय लगे होत्या धुणं भिजवायला.
ही घरचीच मेथी आहे अगोदरची, नीट करायची राहिली होती, आता लावायला आणली.
हं.
आता इथं लावून घेते, तर आत्ती इकडे रेगा माळ पाडते. <laughs> परत लय दाट उगवली म्हणजे
दाटच दाटच होते जरा.
होते का? <laughs> म्हणून म्हणत होते तुम्हाला.
ते म्हणते तसं होतंय व. गवारीचं झाड नेमकं जा मोसंबीच्या.
हा मग काय, जरा आता दाटच होते, पण असू दे आता. ससोबा खाऊन बी टाकतोय त्याच्यामुळं.
आता ठेवतोय का नाही ती बी अजून.
हा ससा लय खाऊन टाकतोय भाजी हो, त्याच्यामुळं. आता किती?
आता ते खोडलेलं पेंड फुटाय पाहिजे ते खाऊनच ते नाही हे केले यानं.
हा मग काय,
काय लावायला रे?
मेथी
काय तसं खाऊन जातो मी.
मग काय, म्हणून थोडी जादा लावली.
लावता उगाच.
असू दे, ससा तर आपलं खुश होईल, त्याच्या खायसाठी लावली म्हणून.
बस बस बस, पुन्हा नाकात बसते एवढं लय लावणार.
होय होय.
हां, हो, मग पुन्हा जबरदस्ती खायला घालतो.
<laughs> चांगली असते की भाजी खाल्लेली. आत्या एवढीच मेथी लावली, आता इकडे शेपू लावा.
एवढा नाही.
लय नाही का व्हायची मेथी?
काय काय?
खुरप तिथंच राहिला अहो मगाशी त्या आपल्या कॉकच्या तिथं.
अरे बस
काय
बस, पुन्हा नाकात बसते एवढं लय बरं आहे.
तुम्हाला लय आवडते म्हणून जर जादा टाकायला लागले. हा
मला नाही आवडत मग.
<laughs>
पुरत नाही लेकीला पुरत.
मला काय एवढी खाती का?
अहो तिला लय आवडतात पराठे, भाजी खात नाही, पराठे तर त्याच्या पोटात जातात तेवढे. कशा कशाच बी आणल्यात बघा लावायला.
कोणी आणले?
आम्ही येऊन आलो आता कारल्याचे, भेंडीचे आणि घेवडा.
कारले.
घेवडाच आहे ना आत्ती?
तसं लावायचं
घेवडा तिथं लावायचे, तिथं
कारले इथं लावा, तिथं लावा.
तसंच लावायचं इकडे.
तिथं तिकडच लावायचं आहे. मी पुढे चेक करत होती कुठली कशात आहे म्हणून. झोप झाली का नाही?
डोकं दुखायला लागले.
मग वाटलं म्हणूनच म्हणलं.
कमी आलं नाही का?
<laughs>
किती कुठं चालू मी
मग थोडं थोडं.
धन आलेली पण थोडीशी घेतली उपसून. हेवा भाजीला घातले ना असे बारीक करून गसकटून एकदम, तर असं भाजीला लय मस्त चव येते ना, देशी येत. <laughs> चला आता कारल्याची बी लावायची, तिकडे जाऊ आपण. <laughs> कारल्याची बी तिथं लावायची घरापाशी.
अरे ठेवू जरा.
कोथिंबीरीत. <laughs> आता आम्ही जायचं म्हणून निघालो होतं, तर इथं जी पहिली वाळलेली कोथिंबीर होती ना त्याचे धने वाळले होते ना, आत्यांचं जुगाड बघा. घर नाही त्यांना धन आणलं नाही म्हणून हिथलंच हे बघा, हिथं दिसतंय हे हातात ह्यांच्या, हे असंच उपसले आणि नुसतं चोळले लाईन वडून ह्याच्यामध्ये, आणि मी आपली चला म्हणून बसले.
आता हे उगवते बघ.
हा
आता हे उगवते.
हा आता ही उगवते, आता उगवल्यानंतर दाखवते तुम्हाला. आता पाऊसही पडतोय, जमीन पण वल्ली आहे ना खालनं त्याच्यामुळं, आणि आता धग पण आहे जास्त आहे ना, खालनं गरम लागतंय, त्यामुळे जरा लवकर उगवेल. चला आरो दादा, आता आरो दादाचा हात लागलाय म्हणल्यावर लगेच कोथिंबीर उगवते मग. होय. आणि थोडीशी उपसून घेतली होती, पण आता खुडून पण घेतली. हे बघा जी कवळी होती, हे बघा ह्याच्यात दांडी बघा ना किती जाड आहे, कशी दिसते. आणि हे निबर पण नाही, असं कवळं आहे बघा, लगेच मोडलं कट्ट दिशी.
झेंडूची फुलं टाकलेली त्याची किती उगवून आले ते रोप. आरव दादानं स्कूलमधून आणलेले त्या रोपाचे ते फुलं. बडीशेप बघा किती छान आले. आता हे अगदी पूर्ण ते काय म्हणतात ते आंब्याच्या बुडातच आले. आता यांना ठेवतात का अजून उपसून टाकतात काय माहिती. हा ए या खुरप राहिलेला आरो घेऊन आला. काय म्हणताय? अगं बाई होय हवं. कोथिंबीर पडली माझ्या पाटीतनं.
मी म्हणून की तिथे उकडायचं तिकडे
हम्म या कारल्याची बी लावूया.
चार तर बी इथं.
नाही नाही सहा सात आहेत.
मग ते या.
<laughs> म्हणजे जास्त लावायचं ते, पण म्हणलं मम्मी म्हणली परत ताकद बसेल अजून. <laughs> खाऊन खाऊन. आस्ता टीव्ही बघते का झोपली हो? चला. भेंडी रात्रीत लगेच किती मोठी झाली हो आत्ती. रात्रीच मी म्हणलं लगेच तोडायला नको म्हणून तोडली नव्हती, एवढीशीच होती. आता लगेच एवढी मोठी दिसायला आली. राजगिऱ्याला त्या दिवशी तुम्हाला मी म्हणलेलं तसं खायला भाजी विकत आणलेली, त्याच्या मुळ्या चिरून लावली होती आणि त्यातले हे पाच सहाच ठोंब उगवले ते. आता म्हणलं जाऊ दे, ह्याच्या बिया तर होते भाजी लावायला, आणि काही खोडली नाही. एवढी पाच सहा दिसतात एवढीच आहे ती झाडाची.
शेत सुद्धा उकारलं.
हा इथंच लावायचं आहे कारलं. इकडं गवत काढलं किती स्वच्छ दिसायला लागले. एवढा ढीग लागला इकडे एक आणि पलीकडे एक.
किती खाई मारलं.
हा तेच की भोपळ्याच्या वेलाच वय व्हायला लागले वाटतं अर्ध्या. <laughs> सुकायला लागला इकडून, पलीकडे तिकडे एकदम ताजा तवाना दिसते.
ते झाडात शेंड फुट फुटत राहत्यात ग.
हा एकच मिनिटात ते मी आले. अर्ध्यातनं पलीकडे वेल सुकलाय आणि इकडचा चांगला आहे. तसं तर मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होते ब्लॉगमध्ये भोपळे आपले, पण आता बघा आता तर जास्त लागायला लागलेत अजून. आम्हाला वाटलं आता बहर कमी झालाय, थोडंसं कमी कमी आले होते. हे मी तुम्हाला म्हणलं होतं ना, हे बघा असले भोपळे खाल्ले ना सेम ककडीसारखे लागतात. त्याची शाईन पण किती आहे भोपळ्याची. न आवडलेल्या माणसाचं सुद्धा प्रेम व्हायचं भोपळ्यावर. किती दिसतात. काय इकडं पण आहेत अजून दाखवते तुम्हाला. आणि सगळीकडे तर बघू शकता, सगळीकडे फुलंच फुलं आलीत भोपळ्याला. आणि आता बघा हे बघा ही एक मिनिट हा. हे बघा, हे कसे सुरळी होते ह्याची, असं खाली भुईसोबत ना असे गोल गोल पॅक होते. ओ टाकी भरली तिकडं. आरो कुठं गेला? बस जाते एक मिनिट. मोटर चालू केले ना पाणी भरायला, तर टाकी भरून व्हायला लागली. आम्ही तिकडं आहे तोपर्यंत. हे बघा लगेच कुठल्या कुठं आलं पाणी. चला, काय आणले खायला? होय. <laughs> आज तिथं पालकाचा ठोंब किती चांगला आलाय हो. पालक
ती जळले ती
हा उगवले बारीक बारीक साईडनं. पहिली इथं अगोदर होती ना, त्याच्या बिया पडल्या होत्या आणि तांदळाच्या भाजीचे पण बी पडले होते. वा दिसतंय का तुम्हाला? सगळी तांदळाची भाजी उगवली आता. हा ही नवीन आत्ता उगवलेली आणि हे ह्याच्या असल्या बिया पडलेत निघून. या ह्या बी टाकले तरी उगवतात. हा बी पडल्या तर उगवले भरपूर. शेंगा बी काढायला आलीत. तर लावून घेतो आता आम्ही दोडक्याचे बी, ह्याचे कारल्याचे. इकडं पण लागले घेते. लय भर आलाय दोडके ह्याला भोपळ्याला. <laughs> चला बंद करून आले टाकी. आज तर काय करते, काय घेऊन आलाय पाणी? ती बरं झालं, लय तहान लागली होती. गोसावळी मुक्तेत का बघू म्हंटल आता. किती मोठी झाली ती. अगं बाई आत्तीला इथं लयच मोठं झालंय एक आहो. हे बघा
पप्पा गोसावा बघा की.
इकडं बघा गोसावळ.
परवा दिवशी आला नाही पावसाच्या ह्याच्यात तिथली गावत.
हा आ होय, त्रिवेणीला नाहीतर वैभव द्यायला झाली असती जाताना. हा धर, थांबा.
हे बघ, अरे अरे अरे, हे बघ,
अयो,
हे बघ.
काय दाखवू?
मग काय असं. हम्म आता हे काय मोठंच झालं
घ्या ना काढून.
नाही, आता हे असं झालं, दाबलं. अगो बाय,
अरे देवा,
आताच गेलं की अंगठा.
थांबा थांबा.
हे बघ.
होय, काय?
हा बी इथं हे इथं लावायचेत. उगवल नाही उगवल म्हणून दोन दोन एका जागेला लावते इथं. हे बघ. हम्म. हम्म, चल पुढं. हम्म, कारल्याच लावले.
ते करायचं घेऊ का नाही?
कुठं लावायचं?
लावते तकडं कडत बिडत.
गवत काढल्यामुळे सगळं स्वच्छ दिसायला लागले. लावून घेतलं सगळ्या बिया आता. चला, भरपूर निघाली भाजी. <laughs> झालं सगळ्या बिया लावून. आता उगवल्यानंतर परत मी ब्लॉग शेअर करेनच तुमच्यासोबत. तर आता स्वयंपाकाची घाई आहे. चला मग, कसा वाटतं तुम्हाला आजचा आपला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.